नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण महाशिवरात्री व्रताची धार्मिक माहिती जाणून घेणार आहोत. प्रत्येक वर्षी माघ कृष्ण चतुर्दशीला महाशिवरात्रीचे व्रत हे संपूर्ण भारतखंडामध्ये मोठ्या भक्तिभावाने साजरे केले जाते. तसे पाहायला गेले तर प्रत्येक महिन्याच्या कृष्ण चतुर्दशीला ही शिवरात्र होत असते, परंतु माघ कृष्ण चतुर्दशीला येणारी ही शिवरात्री हिला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे आणि याला महाशिवरात्री असे संबोधलेले आहे. महाशिवरात्री दिवशी केलेल्या शंकराच्या पूजनाने आणि उपासनेने अनेक प्रकारची पापे नष्ट होतात असे सांगितलेले आहे आणि म्हणूनच महाशिवरात्री दिवशी शंकराच्या पूजनाचे अनन्यसाधारण असे महत्त्व हे पुराणामध्ये सांगितलेले आहे. या दिवशी श्री शंकर आणि पार्वती यांचा विवाह झाला अशी देखील मान्यता आहे. यावर्षी म्हणजे सन 2025 मध्ये दिनांक 26 फेब्रुवारी वार बुधवार या दिवशी महाशिवरात्रीचे व्रत संपन्न होणार आहे. या दिवशी म्हणजे बुधवारी सकाळी 11:09 पासून चतुर्दशी तिथीला प्रारंभ होत आहे आणि ही चतुर्दशी तिथी दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 फेब्रुवारी वार गुरुवार या दिवशी सकाळी 8:55 पर्यंत असणार आहे. म्हणजे 26 फेब्रुवारीला संपूर्ण रात्रभर ही चतुर्दशी तिथी व्याप्त असणार आहे. महाशिवरात्रीचे अनन्यसाधारण असे महत्त्व कामनांच्या पूर्तीसाठी सांगितलेले आहे. शंकराचे पूजन आणि त्यातही महाशिवरात्री दिवशी केलेले शंकराचे पूजन हे विशेषत्वाने अनंत पटीने पुण्यफलदायी असे आहे. कामनांच्या पूर्तीसाठी श्री शंकराचे पूजन आणि आराधना ही अत्यंत फलदायी अशी सांगितलेली आहे. महादेव हे आशुतोष आहेत, ते लवकर प्रसन्न होतात. तसेच शंकर हे दैवत भोळे दैवत आहे आणि म्हणूनच कामनांच्या पूर्तीसाठी शंकराची आराधना ही विशेषत्वाने महत्त्वपूर्ण अशी मानलेली आहे. माणसाला अनेक प्रकारच्या कामना असतात, तसेच जीवनामध्ये अनेक प्रकारच्या गरजा देखील असतात आणि त्यांची पूर्तता होण्यासाठी श्री शंकराचे कामनापूर्तीसाठी व्रत करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे.
शंकर ही देवता अभिषेक प्रिय देवता आहे. शंकराला अभिषेक हा अत्यंत प्रिय आहे आणि म्हणूनच विविध प्रकारच्या कामनांसाठी विविध प्रकारच्या द्रव्याने श्री शंकराला अभिषेक करायचे पुराणामध्ये सांगितलेले आहे. महाशिवरात्रीचे हे व्रत शैवांबरोबरच वैष्णव, शाक्त अशा विविध संप्रदायातील भक्तांनी हे आवर्जून करावे. कामनांच्या पूर्तीसाठी विविध प्रकारच्या शिवलिंगांची प्रतिष्ठापना आणि पूजन हे देखील सांगितलेले आहे. त्यामध्ये स्फटिकाचे जे शिवलिंग आहे ते मनोरथ सिद्धीसाठी सांगितलेले आहे, तर चांदीचे शिवलिंग हे राज्यप्राप्तीसाठी सांगितलेले आहे. सोन्याच्या शिवलिंगाची प्रतिष्ठापना करून त्याचे पूजन केल्याने लक्ष्मीची प्राप्ती होते, म्हणजेच धनाची प्राप्ती होते असे सांगितलेले आहे. तसेच तांब्याच्या शिवलिंगाचे पूजन हे दीर्घायुष्यासाठी सांगितलेले आहे. तर विशेषत्वाने गृहस्थाश्रमी लोक हे पितळेचे शिवलिंग हे आपल्या घरामध्ये स्थापन करून त्याची पूजा करताना दिसतात. त्याचबरोबर कांस्य, पारद, वाळू आणि माती यांचे देखील शिवलिंग तयार करून त्याचे पूजन करण्याचे सुद्धा अनेक प्रकारचे लाभ सांगितलेले आहेत. नदीकाठची वाळू किंवा माती घेऊन त्यापासून शिवलिंग तयार करून त्याचे पूजन हे सुद्धा अत्यंत श्रेष्ठ फलदायी मानलेले आहे. तर सर्व प्रकारच्या कामनांच्या पूर्तीसाठी पारद शिवलिंगाची प्रतिष्ठापना करून त्याचे पूजन करणे हे अत्यंत श्रेष्ठ समजले जाते. परंतु त्यापूर्वी हा पारा शास्त्रशुद्ध पद्धतीने शुद्ध केलेला असावा. आणि त्याचबरोबर नर्मदेश्वर शिवलिंग हे शिवलिंग अत्यंत श्रेष्ठ असे शिवलिंग आहे, कारण हे शिवलिंग स्वयंसिद्ध आहे, त्याची प्रतिष्ठापना करण्याची गरज नाही आणि या शिवलिंगाचे पूजन सर्वजण करू शकतात. आणि नर्मदेश्वर शिवलिंगाची स्थापना ही आपल्या घरात सुद्धा करता येऊ शकते. आता विविध प्रकारच्या कामनांच्या पूर्तीसाठी कोणत्या द्रव्याने श्री शंकराला अभिषेक घालावा याची सुद्धा माहिती सांगत आहे. गरजूंनी ती नोट करून ठेवावी. ज्यांना लक्ष्मी प्राप्तीची म्हणजे धनप्राप्तीची इच्छा आहे आणि ज्यांना कर्ज झालेले आहे आणि कर्जातून मुक्ती मिळवण्याची इच्छा आहे त्यांनी श्री शंकराचे पूजन हे उसाच्या रसाने अभिषेक करून करावे. ज्यांना संततीची कामना आहे अशांनी दुधाने श्री शंकराचा अभिषेक करावा. हे दूध म्हणजे गाईचे दूध असावे, ज्याला गोरस असे म्हणतात. तसेच दूध, साखर आणि त्यात पाणी घालून त्याने जर शंकराचा अभिषेक केला तर बुद्धिमांद्य कमी होते असे सांगितलेले आहे. ज्यांना दीर्घकाळ रोग आहेत आणि दीर्घकाळ रोगापासून मुक्ती मिळवण्याची इच्छा आहे त्यांनी कुशा म्हणजे जे दर्भ असतात ते कुशा किंवा दर्भ हे पाण्यात घालून त्या पाण्याने श्री शंकराचा अभिषेक केल्यास रोगापासून मुक्ती मिळते असे सांगितलेले आहे. तर ज्यांचा विवाह लवकर जमून येत नाही किंवा ज्यांना विवाह सौख्यामध्ये बाधा उत्पन्न झालेली आहे किंवा ज्यांना कोर्ट कचेरी मागे लागलेली आहे आणि त्यापासून मुक्ती मिळवण्याची इच्छा आहे अशांनी गंगाजलाने श्री शंकराचा अभिषेक केल्यास त्यांचे मनोरथ हे सिद्ध होऊ शकते. त्याचबरोबर श्री शंकराला अनेक प्रकारची धान्येसुद्धा अर्पण करता येतात. प्रत्येक प्रकारच्या धान्याने ते ते ग्रह कुंडलीमध्ये बलवान होतात आणि त्याची शुभ फळे मिळण्यास ही सुरुवात होत असते. त्यासाठी सोमवारी श्री शंकराला तांदूळ वाहण्याची पद्धत आहे, त्यामुळे कुंडलीतील चंद्रग्रह हा बलवान होत असतो. तर मंगळवारी शंकराला गूळ किंवा मसुराची डाळही अर्पण केली जाते आणि त्यामुळे कुंडलीतील मंगळ हा ग्रह बलवान होत असतो किंवा त्याचे अशुभत्व देखील कमी होत असते. तर बुधवारी शंकराला हिरवे मूग अर्पण केल्याने कुंडलीतील बुध हा बलशाली होतो आणि त्याचबरोबर कुशाग्र बुद्धीची प्राप्ती ही जातकाला होत असते. तर ज्यांच्या कुंडलीमध्ये गुरु हा ग्रह कमजोर आहे किंवा अशुभ स्थितीत असेल त्यांनी गुरुवारी श्री शंकराला हरभऱ्याची डाळ अर्पण करावी. त्यायोगे विद्येची प्राप्ती ही त्यांना होत असते आणि गुरु बलवान असणे हे प्रत्येकासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर शुक्रवारी अत्तर पाण्यात घालून त्या पाण्याने श्री शंकराला अभिषेक करावा किंवा सुवासिक फुले पाण्यात घालून त्या पाण्याने शंकराला अभिषेक केल्यास धनप्राप्ती होते असे सांगितलेले आहे. तर शनिवारी शनिजन्य पीडेपासून मुक्ती मिळवण्यासाठी श्री शंकराला पाण्यामध्ये म्हणजे गंगाजळामध्ये काळे तीळ घालून त्या पाण्याने अभिषेक करण्याचे सुद्धा सांगितलेले आहे. त्याचबरोबर शनिजन्य पीडेपासून मुक्ती मिळवण्यासाठी शनिवारी श्री शंकराला निळ्या गोकर्णाचे फूल हे देखील अर्पण करावे. त्याचबरोबर शंकराला पिवळ्या कण्हेरीचे फूल देखील अत्यंत प्रिय आहे आणि त्याचबरोबर रुईचे फूल हे सुद्धा शंकराला प्रिय आहे आणि ते सुद्धा शंकराला रविवारी वाहतात, ज्यामुळे कुंडलीतील सूर्यग्रह हा बलवान होऊ शकतो. त्याचबरोबर धोत्र्याचे फूल आणि धोत्र्याचे फळ हे देखील शंकराला अतिशय प्रिय आहे.
तर बिल्वपत्र म्हणजे बेलाचे पान आणि बिल्वफळ हे देखील शंकराला अतिशय प्रिय असे आहे. त्याचबरोबर सुवासिक फुले, त्यामध्ये जाईजुई, मोगरा इत्यादी पुष्पेसुद्धा शंकराला प्रिय आहेत. त्याचबरोबर कमळ पुष्पसुद्धा श्री शंकराला अतिशय प्रिय आहे. शंकराला फक्त केवडा अर्पण करू नये, केवडा हा शंकराला प्रिय नाही, त्यामुळे चुकून सुद्धा केवड्याचे पान हे शंकराला अर्पण करू नये. अशा रीतीने आज आपण शंकराच्या अभिषेकाच्या पूजनाची माहिती आणि महाशिवरात्रीचे अनन्यसाधारण असे महत्त्व हे जात जाणून घेतलेले आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच तुमच्या प्रतिक्रिया किंवा अभिप्राय हे देखील कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.